नमस्कार. अंबज्ञ भगवद्गीता वृंद, मी सुषमा पंडित, पुणे, वय चौसष्ट. अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेत मी भाग घेतलेला आहे. मी एकोणपन्नासावा श्लोक म्हणत आहे. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सदा बोलण्यासारिखे चालत आहे. चालत आहे म्हणजे वागतात ते. जो जसा बोलतो तसा वागतो. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, असे तुकाराम महाराजांनी तर म्हटलेच आहे. महात्मा गांधींनी सुद्धा खादी वापरा म्हणून स्वतः अगोदर खादीचे कपडे वापरले आणि मगच सगळ्यांना सांगितले की तुम्ही सुद्धा खादी वापरा. या संदर्भामध्ये किंबहुना मी असं म्हणेल, आधी केले मग सांगितले, हे याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे नाथांचे एक आहे. नाथांकडे एक बाई आली आणि म्हणाली, अहो माझा मुलगा की नाही खूप गूळ खातो, त्याला काहीतरी तुम्ही सांगा. नाथ म्हणाले, तुम्ही एक महिन्याने या. त्या बाईला आश्चर्यच वाटले, तरी पण ती एक महिन्यानंतर त्यांच्याकडे गेली आणि मग त्यांनी त्या बाळाला सांगितले, बाळा गूळ खाऊ नको, खूप खाल्ला तर आपल्या प्रकृतीला त्रास होतो. मग त्या बाई म्हणाल्या, अहो हे तर तुम्ही महिन्यापूर्वीच सांगू शकले असते. ते म्हणाले, नाही, आधी केले मगच सांगितले. मी अगोदर केले, मी एक महिनाभर गूळ खाल्ला नाही आणि मगच मी त्या मुलाला सांगितले, त्यामुळे मला अनुष्ठान प्राप्त होते, सामर्थ्य प्राप्त होते आणि शक्ती प्राप्त होते. अनेकी सदा एक देवासी पाहे. याच्या दोन बाजूंनी आपण विचार करू शकतो. अनेक देव आहेत, राम, कृष्ण, विष्णू, देवी, हनुमान, महादेव, या सर्वांना नमस्कार केला तरी तो केशवापर्यंतच पोचत असतो. सर्व देवान नमस्कारम केशवम प्रति गच्छती. आणि दुसरा मार्ग म्हणजे अनेक प्रकृती आहेत जगामध्ये, अनेक प्राणी मात्र आहेत, पशु पक्षी सगळे प्रकारचे अनेक जीवजंतू या जगामध्ये राहत आहे. या प्रत्येकामध्ये देव आहे, या प्रत्येकामध्ये परमात्मा आहे. एवढेच नाही तर जळी स्थळी काष्टी पाषाणी या सर्व ठिकाणी तो आहे. अगदी मुंगीपासून ब्रह्मदेवांपर्यंत प्रत्येकामध्ये तो आहे. यासाठी आपल्याला भक्त प्रल्हादाचे उदाहरणसुद्धा सांगता येईल. प्रल्हादाच्या वडिलांनी हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले, अहो अरे तुझा देव या खांबात आहे का? तो म्हणाला, हो, तो तर सगळीकडे आहे. आणि म्हणून हरिण हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारली आणि त्यातून भगवान आले आणि त्यातून नंतर त्यांनी त्याचा नाश केला.
सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. सगुणी भजे, अहो आपण सगुणाची भक्ती करत असतो. सगुणाची भक्ती म्हणजे आपण देवाची पूजा करतो, रोज त्याला हळदी कुंकू वाहतो, आंघोळ घालतो, फुलं वाहतो आणि नमस्कार करतो. आपण आपल्या घरामध्ये आईवडील असतात, आईवडिलांची पूजा करतो. त्यांची पूजा करतो म्हणजे काय, आपण काही त्यांना आरती ओवाळत नाही, तर त्यांचा मान ठेवतो, त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांचा अपमान करत नाही. त्यामुळे घरामध्ये आईवडिलांची पूजा करता करता, भक्ती करता करता यातूनच सगुणाच्या पूजेतून माणूस निर्गुणापर्यंत पोचत असतो. आणि ज्या वेळेला निर्गुणाचं आपल्याला आकलन होतं, बोध होतो, त्याच वेळेला निर्गुणामध्ये देवाची पूजा करता येत नाही, म्हणून तो परत सगुणाकडे येत असतो. आणि सगुणाकडे आला की तो त्याप्रमाणे त्याची भक्ती करत असतो, निर्गुणाची पूजा करत असतो. आणि या संदर्भामध्ये आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी पण असं म्हटलेलं आहे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, सगुण म्हणो की निर्गुण रे. भक्त आणि भगवंत एकच असतात. भक्त भगवंताची पूजा करत असतात आणि भगवंत आपल्या भक्ताची पूजा करत असतो. आणि यामध्ये त्याच्या मनामध्ये कोणताही लेश नसतो, किंचितही भ्रम नसतो, शंका नसते. अशा ह्या चांगले लक्षणं असलेल्या दासाला मी नमस्कार करते, महाराजांना नमस्कार करते. जय जय रघुवीर समर्थ, गोपाळ कृष्ण भगवान की जय.